अय तो आणलाय ना तू इथून द्यायचा.
कोण?
अय ही काय म्हणलाय?
तो घेऊन आलाय.
तू आणलाय ना तू इथून द्यायचा मोबाईल.
खरं सांग खरं.
खरं सांगायचं.
ते तू आठव खाली.
आणि खाली खाली ठेवलं हो करणं मोबाईल खाली ठेवतोय. अ व्हिडिओ लोक लय बघते माझं. मग
जाय नाही ए, माऊली.
नाही मावला मोबाईल घ्यायचा नाही.
तू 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 तू
माऊली शिवाय दे ना मी.
शिवाय व्हिडिओ चालू आहे, मम्मी व्हिडिओ बघती.
व्हिडिओ चाललाय.
बंद करो, हाथ जोड़ के मैं।
अयो, दिसता. ठेव खाली.
कर मोबाईल
व्हिडिओ चाललाय व्हिडिओ. त्याला व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव.
थांब की मी युट्यूबला टाकणार आहे.
ओय,
अयो पाण्यात मोबाईल भिजल, पाण्यात मोबाईल भिजल.
शिव्या गद्दारी केली तिने खरं.
पार्टी बदल लिया साला।
गद्दार नाही मी, मी चांगला फोटो काढ म्हणत होतो का नाही ह्याला?
काय तू फोटो का काढलाय? तू बंद केला, सेल्फी काढून चुकलाय.
फोटो का काढला नाही तू? तू बंदच का केलं, बंदच का केलं तू?
केला केला साईडचं बटन दाबलं तो, दाबलं केलाय मस्तीत दाबलं केलाय, त्या मस्तीत दाबलं केलाय तू बटन.
हा, स- नाही नाही साईडचं बटन दाबलं.
मोबाईल कुठं होता? कुठं होता?
मला सांग ना कुठं होता.
हा
मोबाईल वर वर
आबाला विचार, आबाला माहित आहे.
नाही कुठं होता सांग. आबा आता आलोय म्हणणार घरी.
ताईला विचार, ताईला, ताई त्यांच्या ताईला माहित असेल.
ताईला विचार. हा ताईला विचार.
नाही बाबा राहून दे मग मोबाईल हातात राहून दे, शिव्या खाली त्याच्या दोन चार.
मोबाईल मध्ये चार्जिंग नाही, शहात्तर टक्के चार्जिंग आहे.
माझा कुठं होता मोबाईल सांग.
नाही माहिती.
ही आई घाली. अरे पाहिजे, जा की घरी गप घेऊन.
मावला मग आता शिवी दिली तुला, शिवी दिली तुला.
पळून जा, पळून जा, पळून पळून. आता शेत आता शेत जाईल येतच नाही.
ए मोबाईल द्यायचा नाही आता, आता नाहीच. हा
काय म्हणली काय म्हणली सांग बरं. काय म्हणली
नाही माहिती.
शिवी दिली मावला.
काय म्हणली सांग बरं.
आ- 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 आता व्हिडिओ चालू आहे म्हणून काय म्हणणार मी.
काय म्हणले?
चापट देऊन म्हणतोय असं म्हणला तो.
हा म्हणला का नाही, म्हणला का नाही?
कधी म्हणली?
म्हणलाय म्हणलाय.
कसं म्हणली?
दाखव काय व्हिडिओ, व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव काय.
व्हिडिओ टाकू काय? व्हिडिओ चालू आहे.
जा घेऊन बा.
ए मावला घेऊ नको.
अरे माऊल्या, माऊल्या घरात जाऊन बस.
माऊल्या आता फेकून हाणीन मग.
अय पंच्याहत्तर हजार रुपयाचा आहे ते. कारण काय म्हणताय फेकून हाणेल. फोटो काढले तर आणि ती तुला म्हणतोय हा करण येणार नाही. करणचा आज कितवा कितवा द- नाही अठरावा बर्थडे म्हणून येणार नाही. हक पुरींच्या आयडिया चेक करतोय, पासवर्ड मागतोय मला बिनलाज सोडून दिलेलं.
समजवते ओवा झालेत काय.
पण हे हे चुकीचं आहे, ह्यानं फोटो काढायला पाहिजे होतं, पण हे चुकीचं केलं रे. बरं आता फोटो काढ, मी मोबाईल घेतो.
हम्म, करतो.
आता काय, आता फोटो काय, आता सगळंच काढायला लावशील.
सेल्फी की सेल्फी आता, आता सेल्फी सेल्फी.
आता शिल्पी घे बरं, शिल्पी घे की. अरे शिल्पा घे की. अय सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न. हा घे शिल्पी. हा सगळ्यांची घे शिल्पी.
ते I photo काढतो थांब शिव्या. पिक्चर दिसतोय शिव्या पिक्चर.
फोटो काढ. पिक्चर पिक्चर दिसतोय आता काय, आता पिक्चर काय आता सगळं दिसेल की.
अरे मान बस तर. इकडे इकडे या साईडला थांब. इकडे थांब केळी आहे.
पिक्चर काय आता सगळे दिसणार.
सकाळ सकाळ पावसाचा नजारा ही बघू शकता शुभम भाई. आयु ए काय बी काढतंय हा? तर बघ एडिट ऐकी
पाठीमागून दिल करणार ती नाही नीट आला फोटो.
मला काय सांगते?
नीट नाही आलं.
होय होय सांगतोय आता आता ठेव की बाया.
अयो आता होय आता होय आता होय.
मला काय सांगतोय कडकी हो कसे क्लिक मारतो एडे वाकडे मग स्टोरेज भरवते.
अ करा तुझं स्टोरेज भरवतोय लागा ती पोरगी एक फोटो ठेवा नाही सगळं झालं की लगेच डिलीट करून टाकतंय.
ओके त्याला फोटो व्हिडिओ दाखव व्हिडिओ.
काय भी
मग स्टोरेज भरवतो.
हो मोका स्टोरेज भरवतोय याला याला कुठं नाही ह्याच्या. काढ सगळ्यांचा फोटो. हा
निघा सगळ्यात मोठी सेल्फी सेल्फी सेल्फी
सेल्फी काढ की. आ तुझं काय हम्म, डोकं काय
टोपी काढते.
मला कोण हे कोण आहे?
धरून आणला का मावले तुला?
कोणाच पोरग आहे?
माझं नाही.
उमेदा उमा
दादा काय?
ए शिल्पी की शिल्पी.